स्री राम, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 30 ऑगस्ट समाधानाचे स्थान एका रामा वाचून नाही जान विषयी गुंतले सर्वजन चित्त मन तेथे केले अर्पण तेथे कोणास न येई समाधान पावे सुख दुःख समसमान विषयाचा केला घोटाळा विषयाचा केला कंटाळा परी मनावर बसला त्याचाच थारा पैका हाती खेळवला त्याने हात काळा झाला हा दोष नाही पैक्याला आपण त्याला सत्य मानला एका मानापोटी दुःखाचे गुण हे जानती सर्व सकळ वैभव संपत्तीचा सहवास हाच दुःख कारण खास व्यवहाराच्या चालीने चालावे वेळ प्रसंग पाहून वर्तावे, चित्ती समाधान राखावे जोवर जरूर व्यवहारामध्ये राहणे तोवर त्याला जतन करणे ज्याचा घ्यावा वेश तैसे वागणे आहे देख व्यवहारात जैसे जगाने वागावे आपल्यापाशी तैसेच वर्तन ठेवावे आपण दुसऱ्यापाशी ज्याचा जो जो संबंध आला तो तो पाहिजे रक्षण केला आपले कडून कोणाचे न दुखवावे अंत तरी व्यवहारात जे करणे जरूर ते करावे आपण संगत धरावी पाहून बाह्य भाषणावर न जावे बुलून मिष्ट भाषण वरीवरी विष वरी, राहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी ज्याचा त्यास द्यावा मान लहानाचे राखावे समाहान मोठ्यांच्या पुढे लीन वागत जावे जगी सर्वास ओळखून मनाने भावे श्रेष्ठ भयांगी रहावे कनिष्ठ न करावा कोणाचा उपमर्द गोड भाषण असावे नित्य आळसाचा न आळसाला न द्यावा थारा सगळ्या जीवनाचा घात जाणी केला पराधीनता अत्यंत कठीण हे खरे असे पण त्याच्या शिवाय जगतात कोणी नसे तरी व्यवहारात न आळशी पण नसावे देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून वागणे बरे मागे काय झाले हे न पहावे उद्या काय होईल हे मनी न आणावे आज व्यवहारात योग्य दिसेल तसे वागावे प्रयत्नाचा कंटाळा न करावा आज जे मिळाले ते घ्यावे पुढे जास्त मिळविण्याचा प्रयत्न करावा विना केले काम न मिळत असे दाम धन संग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे थोडे थोडे लोकांचे देणे देत जावे आणखी जास्त न करावे नोकरी जाची करणे जाण त्याचे मानावे प्रमाण व्यवहारात असावी दक्षता अचूक प्रयत्न करावा सर्वथा प्रपंचात असावे दक्ष सत्याचा धरावा पक्ष जो जो प्रसंग येईल जैसा प्रपंचात वाघेल तैसा याचे नाव प्रपंचात दक्षता व्यवहार करावा ऐसा जपून કોનાસ ન હો ભગવતા ઓળખ સમાધાના રામ ઠેલ્યા સમાધાન રાખુ રામા અનુસંધાન આજે બોધવચન પ્રયત્ના વાસુનિતવે ચિત્ત जय जय रघुवीर समर्थ